छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती महोत्सव समिती अंबरनाथतर्फे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. जयंती उत्सव साजरी करण्याचे या समितीचे तिसरे वर्ष असून यंदाच्या वर्षी या समितीबरोबर शिवस्वराज्य प्रतिष्ठान यांनी देखील जयंती उत्सव एकत्रितरित्या साजरी केली. या कार्यक्रमास समितीचे अध्यक्ष श्री संजय फुलोरे, श्री संदीप बारसकर, श्री ॲडव्होकेट अमोल वाजे, श्री बाळकृष्ण परब, श्री सचिन चव्हाण, श्री जयंता खाडे, श्री मधुकर महाजन, श्री मनोहर पाटील, श्री राज फुलोरे तसेच प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत कनसे, श्री सं ज्ञानेश्वर चव्हाण, श्री राकेश जाधव, श्री सुभाष महाजन, श्री संजय चाळके, श्री राकेश नामदेव, श्री बबन गजभिये, श्री चंदू महाजन, श्री अनिल राठोड, श्री विजय राठोड, श्री अजय राठोड, श्री पप्पू घायवट, श्री मंगेश रेणुके, श्री विजय मोरे, वेदांत कनसे, सौ रेश्मा कनसे व इतर अधिकारी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार घातला. त्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शिवस्वराज्य प्रतिष्ठानच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र व आरोग्य कार्डचे वाटप करण्यात आले. तसेच नायगाव येथील मुंबई जिल्हा अध्यक्ष आशिष पुजारी यांनी देखील पदाधिकाऱ्यांसह शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली.
किरीटा पडी लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा. शिरशी खरी किरीटा पडी, शिरशी खरी किरीटा पडी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा करता शिवाजी राजा.
युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. युगा युगाचा गड कंधार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊन पुरता, मराठा मर्द होऊन पुरता, घातला शत्रूच्या.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, संभाजी महाराज यांना प्रथम मानाचा मुजरा. मी शिवस्वराज प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष चंद्रकांत कणसे आणि माझे सहकारी आज येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव येथे आलेले आहेत आणि आज शिवजयंती निमित्त इथे आम्ही पुष्प अर्पण केलेलं आहे आणि सगळे इथे आल्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय शिवराय.
रयतेचा राजा शिवाजी छत्रपती माझा, ज्यांनी फक्त स्वराज्यासाठी नव्हे तर गोरगरिबांसाठी काम केलं, असा एकमेव राजा झाला महाराष्ट्रात, जो आमचा छत्रपती शिवाजी महाराज. अशा राजांच्या तीनशे ब्याण्णव्या जयंतीनिमित्त मी समस्त भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच मी कणसे साहेब आपले धन्यवाद मानतो की आपण इथे आलात, आपण भेट दिलीत. मी अंबरनाथकर सामाजिक सार्वजनिक जयंती महोत्सव समितीला भेट दिली त्याबद्दल आपले खरोखर खूप धन्यवाद व सर्व भारतांचे पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन मी इथेच थांबतो. धन्यवाद.
छत्रपती संभाजी महाराज.